गॅस संपताच नव्या सिलेंडरसाठी ऑर्डर दिली जाते. कितीही घाईगडबड असली तरी लोक सिलेंडर कुठे लीक तर झालेला नाही ना याची खात्री करून घेतात. त्याचे वजन तपासले जाते, परंतु सिलेंडरची एक्सपायरी डेट तपासण्याकडे कोणीही लक्ष देत नाही. परंतु ही तारीख तपासून घेणे खूप गरजेचे आहे. जेव्हा आपण बाजारातून एखादी वस्तू खरेदी करतो तेव्हा त्यावरील आधी एक्सपायरी डेट तपासतो आणि वस्तू विकत घेतो. आरोग्याच्या दृष्टीने ही जागरूकता खूप गरजेची सुद्धा आहे. यानंतरही बाजारात एक्सपायरी डेट संपल्यानंतरही वस्तू विकल्या जातात, पण आपण त्यावर फारसं लक्ष देत नाही. यापैकीच एक वस्तू आहे gascylinderexpirydatecheck. याचा आपल्या दररोजच्या आयुष्याशी संपर्क येत असते. घरगुती सिलेंडरवर एक्सपायरी डेट लिहिलेली असते याची बहुतांश लोकांना काहीच कल्पना नसते. आपण सिलेंडर घेताना त्यामधील गॅस लीक होत नाही ना याची तपासणी करतो, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याची एक्सपायरी डेट चेक करत नाही. सध्या देशात बहुतांश लोकांच्या घरी घरगुती गॅस कनेक्शन आली आहेत, तरीही बऱ्याच लोकांना LPG सिलेंडरवर एक्सपायरी डेट लिहिलेली असते हे माहीत नसतं. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. कशी समजते सिलेंडरची एक्सपायरी डेट? अक्षरे सिलेंडरच्या मुदतबाह्य होणारा महिना दर्शविते आणि अंकातून कोण 55 SGGT आ वर्षी मुदतबाह्य होणार हे दर्शवितात. टी 12 महिन्यांची विभागणी 4 गटांमध्ये करून त्यांना अनुक्रमे A, B, C आणि D अशी नावे दिली जातात. गॅसcylinderexpirydateche यासाठी कुठे पाहायचे? सिलेंडर नीट निरखून पाहिला असाल तर त्यावर 3 पट्ट्या असतात. त्यावर A23, B24 किंवा C25 असे नंबर लिहिलेले असतात. या क्रमांकांवरूनच A चा अर्थ असा आहे की सिलेंडर 2024 या वर्षात जानेवारी ते मार्च दरम्यान एक्सपायर होईल. D27चा अर्थ असा की सिलेंडर 2027 मध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान मुदतबाह्य होईल. A, B, C, D या अक्षरांचा अर्थ कोणत्याही LPG सिलेंडरवर ज्या 3 पट्ट्या असतात त्यावर ठळक अक्षरामध्ये एक कोड लिहिलेला असतो. हा कोड म्हणजेच सिलेंडरची एक्सपायरी डेट. हा कोड आणि असा असतो. या कोडमधील ही इंग्रजी अक्षरे महिना दर्शवतात, तर त्यामागील लिहिलेला क्रमांक कोणतं वर्ष आहे याची माहिती देतात. आता या कोडवरून सिलेंडरची एक्सपायरी कशी समजते ते समजून घेऊया. याला या कोडमध्येच टेस्टिंग डेट दिलेली असते. यालाच टेस्ट ड्यू डेट असंही म्हणतात. या महिन्यात होणार अयोग्य: ए जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, बी एप्रिल, मे आणि जून, सी जुलै ते सप्टेंबर, डी ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. सिलेंडरचे लाईफ किती असते? एक. सामान्यपणे एका LPG gas सिलेंडरची लाईफ 15 वर्षे इतकी असते. वापरात असताना सिलेंडर 2 वेळा तपासणीसाठी पाठवला जात असतो. पहिली चाचणी 10 वर्षे तर दुसरी त्यानंतर 5 वर्षांनी केली जात असते. 2. तपासणीवेळी सिलेंडरची हायड्रो टेस्ट केली जाते. 5 पट प्रेशरने तो टिकेल का हे तपासले जाते. चाचणीत अयोग्य आढळल्यास सिलेंडर नष्ट केला जातो. धन्यवाद.